14 गावांना आम्ही पाण्याचं दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. कुठे वचन पूर्ण झालेलं आहे? राजूदादांचा निधी जर रोखण्यात आला नसता तर त्यांनी पण विकास केला असता. 10 वर्ष झाली हो साहेब, अजून किती दिवस तुम्ही वाट बघणार आहोत 14 गावच्या व्यथा सोडवण्यासाठी? मग आमच्या 14 गावच्या लोकांनी काय गुन्हा केलेला आहे? तुम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करून आमच्या लोकांनी पाप केलं आहे का? बाहेरगावी राहून, शांत सिटीमध्ये राहून तुम्हाला 14 गावच्या व्यथा नाही कळणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फक्त आणि फक्त विकास कामासाठीच विकास समितीबरोबर होती. मला जे आहे ना 140 कोटीचा जो निधी आहे ना ते आता गाजर वाटत आहे आणि कुठेतरी आमच्या 14 गावची आता फसवणूक झालेली आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत 14 गावामधील ठाकूरपाडा या ठिकाणी. आत्ताच आपण नुकतेच 14 गाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष जीवनजी वालीकर यांच्या समवेत अख्ख्या 14 गावाचा दौरा केलेला आहे. 14 गावाच्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली, आपण चित्रीकरण केलेले आहे, आपण व्हिडिओ बघत आहोत. त्या संदर्भामध्ये आणि 14 गावामधील नारवली असेल, वाकळण असेल, बाकीचं बाळे असेल, ह्या 3-4 गावामध्ये पाण्याची जटिल समस्या बनलेली आहे. आता त्याच संदर्भामध्ये काही ज्ञानी पुढारी लोकांनी, श्रोतेगणांनी अनेक आश्वासनं दिली, प्रतिक्रिया दिली होती. 14 गावातील जे विकास काम होणार आहेत, 140 कोटी रुपयाचा निधी सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून येणार आहे, त्याचं एस्टिमेट झालेलं आहे, त्याचं वर्क ऑर्डर निघालेले आहे, असं आपल्याला सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. पण आता त्याच संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जीवन वालीकर हे सन्माननीय अध्यक्ष आहेत, त्यांनीच आता ह्या पाठपुरावा करून स्वतः पक्षाच्या निर्भीडपणे पक्षाच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून निर्भीडपणे आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला ते मत मांडणार आहेत आणि त्यांचीच प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर दर्शक बांधवांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या समवेत 14 गाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष जीवनशेठ वालीकर आपल्या समवेत आहेत. वालीकर सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आताच नुकतेच आपण 14 गावातला दौरा केलेला आहे. 14 गाव हे गेली 14 वर्षे विकासापासून वंचित झालेले आहेत आणि आताच म्हणजे गेल्या डम्पिंगच्या विषयी किंवा इतर कामासंदर्भामध्ये अनेक मान्यवरांनी 14 गाव च्या मान्यवरांनी प्रतिक्रिया दिली होती की 140 कोटीचा निधी त्याचं इस्टिमेट बनलेलं आहे, त्याचं वर्क ऑर्डर निघेल काही दिवसात आणि काही गोड बातम्या पण येणार होत्या, पण ते काय आणखी त्या विरहित आहेत, काहीतरी कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकलेले आहेत. तर आपण नुकतेच आता 14 गावाचा दौरा केलेला आहे. कसं बघता ह्या 14 गावाच्या विकासाकडं? रस्त्याची चाळण झालेली अक्षरशः 14 गावातील आणि त्या 4 गावाला म्हणजे नारिवली असेल, वाकळण असेल, बाळे असेल, ह्या गावाला पाणी भेटलं नाही. आता कसं याचं व्यक्तिगत रूपांतर सिद्धेश्वर वार्ता सांगाल, काय सांगाल?
साहेब, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमच्या 14 गावामध्ये गेल्या 10 वर्षापासून अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या आणि आम्ही गेली 10 वर्ष सन्माननीय खासदार साहेब असोत, आमदार साहेब असोत, यांच्या माध्यमातून सतत ऐकत आहोत की 14 गावचा विकास होणार आहे आणि 14 गाव हे विकासाच्या रूपाने पुढे येतील आणि लवकरात लवकर त्यांचा विकास करण्यात येऊ. परंतु गेली 10 वर्ष उलटून गेलेले आहे, 10वं वर्ष चालू झालेलं आहे, परंतु साधे आमच्या 14 गावचे रस्ते पण झालेले नाहीत. आज तुमच्यासोबत आम्ही पाणी दौरा केला, त्याच्यामध्ये रस्त्याची झालेली चाळण की तुम्ही बघितलेलीच आहे. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ही 14 गावची जी दुर्दशा आहे, जी व्यथा आहे, ते आपल्या माध्यमातून ही मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवा, सन्माननीय खासदार साहेबांपर्यंत पोहोचवा. आज तुम्ही गेली 10 वर्ष दावा करत आहात की 14 गावांना आम्ही पाण्याचं दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. कुठे वचन पूर्ण झालेलं आहे? आजही आमची वाकळण, बामाल्ले, नारिवले, बालेगाव हे पाण्यापासून वंचित आहेत आणि पाणी योजनेसाठी 10 वर्ष लागतात का, असा माझा सवाल आहे त्यांना. का 10 वर्ष आमच्या आज पाणी वाचून आमचे लोक वनवन भटकत आहेत.
अच्छा, हा सवाल कुणाला आहे? म्हणजे पाणी पुरवठा योजना समितीच्या अध्यक्षाला आहे की सन्माननीय खासदार साहेबांना आहे?
माझा प्रश्न पाणी पुरवठा समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना पण माझा आपल्या माध्यमातून प्रश्न आहे की गेली 10 वर्ष पाणी योजना तुम्ही राबवत आहेत, अजूनपर्यंत ती 14 गावामध्ये का पूर्ण झालेली नाही? आणि सन्माननीय खासदार साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे की 10 वर्ष झाली हो साहेब, अजून किती दिवस तुम्ही वाट बघणार आहोत 14 गावच्या व्यथा सोडवण्यासाठी? आणि 14 गावच्या जे आज महिला वर्ग आहे ते अक्षरशः पाण्याचा अंडा डोक्यावर घेऊन आज पण विहिरीमधून पाणी घेऊन जात आहे. तर ही व्यथा किती दिवस चालणार आहे? एका बाजूला आपण संपूर्ण महाराष्ट्रभर खूप विकास केलेला आहे, विकास कामे जोरदार चालू आहेत आणि एका बाजूला आमची 14 गावं ही विकासापासून वंचित झालेले आहेत, लांब राहत चाललेले आहेत. मग आमच्या 14 गावच्या लोकांनी काय गुन्हा केलेला आहे का त्यांना विकास कामापासून तुम्ही वंचित ठेवलेलं आहे? आज आमचा दहिसर वाकळण अंतर्गत रस्ता असो किंवा उत्तरशिव नारिवली अंतर्गत रस्ता असो किंवा दहिसर ठाकूरपाडा अंतर्गत रस्ता टाकू, या रस्त्यामध्ये मोठे मोठे खड्डे झालेले आहेत आणि गेल्या 10 वर्षापासून ही कामं होत नाही. मग नक्की आमच्या 14 गावच्या लोकांनी काय पाप केलेलं आहे? तुम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करून आमच्या लोकांनी पाप केलं आहे का? आणि 14 गावचे जे सत्ताधारी लोक आहेत, जे सत्ताधारी पक्षामध्ये सामील आहेत, मोठी मोठी पदं घेऊन बसलेले आहेत, त्यांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला 14 गावाच्या लोकांनी निवडून दिलेलं आहे, बरोबर आहे? तुम्ही जरा रोज जरा 14 गावातनं फेरफटका मारत जा, म्हणजे तुम्हाला किती खड्डे आहेत ना ते कळतील. बाहेरगावी राहून, शांत सिटीमध्ये राहून तुम्हाला 14 गावच्या व्यथा नाही कळणार.
सर, त्याच वेळेस कॅमेरामॅन, त्याच वेळेस आपण होता त्या ठिकाणी उपस्थित होतात काही 14 गावाचे काही सर्वपक्षीय विकास समितीचे सन्मान्य अध्यक्ष, सदस्य, सभासद, उपाध्यक्ष यांनी आश्वासन दिलं होतं की काही दिवसातच 170 कोटीचा निधी आपल्या 14 गावात येणार आहे. त्याचं काय झालं?
बघा, एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर सांगू इच्छितो की 14 गाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फक्त आणि फक्त विकास कामासाठीच विकास समितीबरोबर होती आणि त्यावेळेला आम्हाला असं वाटलेलं की सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आमचा विकास होणार आहे आणि 140 कोटीचं जे पॅकेज त्यांनी जाहीर केलेलं होतं, आम्ही पण खूप खुश होतो. आम्हाला पण कुठेतरी मनाला एक बरं वाटत होतं की सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 140 कोटीचा निधी 14 गावांसाठी दिलेला आहे, त्यामुळे आता 14 गावामध्ये खूप विकास होतो. परंतु जसे जसे दिवस गेले आणि जसे जसे सिच्युएशन, जसे जसे परिस्थिती आमच्या समोर येत आहे, त्यावरून आमची आता निराशा झालेली आहे आणि आमचा संयम सुटलेला आहे. त्यामुळे मला जे आहे ना 140 कोटीचा जो निधी आहे ना ते आता गाजर वाटत आहे आणि खरोखर आमच्या 14 गावांना हे गाजर दिलेलं आहे. आणि मागील 4 महिन्यापासून जे 10-12 करोडचे जे टेंडर झालेले आहेत 14 गावामध्ये, ते 4-6 महिन्यापासून टेंडर होऊन पण कामे झालेले नाहीत. या सर्व गोष्टीकडे दुर्लक्षात सरकारने केलेलं आहे आणि फक्त वाकळण गावचं काम सोडता इतर कुठल्याही गावामध्ये काम चालू केलेलं नाही. आणि आता इलेक्शन हे जवळ आलेलं आहे, पुन्हा आचारसंहिता लागणार, मग आचारसंहितेमध्ये कुठलंच काम होणार नाही. मग आम्हाला असं वाटते की आमच्यासाठी हा गाजर होता आणि कुठेतरी आमच्या 14 गावची आता फसवणूक झालेली आहे. आणि कल्याण विधानसभा क्षेत्राचे जे आमदार आहेत राजूदादा पाटील यांच्याबरोबर आम्ही अनेकदा भेटीगाठी घेतल्या आहेत, 14 गावच्या विकासाबाबत चर्चा पण झालेली आहे. परंतु त्यांचा विषय ओपन आहे आणि त्यांच्याबरोबर सरकार कशा प्रकारचे ट्रीटमेंट करत आहे हे सुद्धा आम्हाला माहीत आहे. निव्वळ एका वेगळ्या पक्षाचे आमदार असल्यामुळे त्यांचा निधी हा रोखण्यात आलेला आहे. आणि आज आम्ही बघतो बजेटमध्ये का इतर विधानसभा क्षेत्राच्या आमदारांना किती निधी देण्यात येतो आणि कल्याण विधानसभा क्षेत्राला किती निधी देण्यात येतो. तर निव्वळ कल्याण विधानसभा क्षेत्र आहे याच्यामध्ये वेगळ्या पक्षाचे आमदार निवडून आल्यामुळे त्यांचा निधी रोखण्यात आलेला आहे. तर ह्यामध्ये सामान्य लोकांची काय चूक आहे? तुमच्या राजकारणासाठी तुम्ही सामान्य लोकांचा बळी घेतात. आमच्या कल्याण विधानसभा क्षेत्राचा विकास हा रखडत आहे तुमच्या राजकीय धोरणामुळे. ही कुठेतरी बाब सरकारने लक्षात आणायला पाहिजे. राजूदादांचा निधी जर रोखण्यात आला नसता तर त्यांनी पण विकास केला असता. त्यांना जो निधी मिळाला त्याच्यातून छोटी मोठी कामं त्यांनी आमच्या इकडं याच्यामध्ये केलेली आहेत वाडी वस्तीमध्ये. परंतु आता एखाद्या आमदाराला जर निधीच उपलब्ध नसेल तर आमदार काय करणार आहे?
सन्माननीय महोदय, ज्यावेळेस मी प्रतिक्रिया घेतली होती, 14 गाव सरपंच विकास समितीचे अध्यक्ष असतील किंवा सर्व सदस्य असतील, त्यांनी स्वतः सांगितलं होतं की काही दिवसामध्ये आनंदाची बातमी, दिवाळीच्या अगोदर गोड बातमी ही 14 गावाच्या प्रत्येक नागरिकाच्या कानावर पडणार आहे. परंतु ती बातमी पण नाही, ती बातमी हवात विरवित झाली. पण आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून पुढाकार घेताय, पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कोणती भूमिका पुढाकार असणार आहे पुढची, त्यावरती काय सांगाल?
आता नवी मुंबई महानगरपालिकेत 14 गावे समाविष्ट करणे हा गेल्या 10 वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहे आणि सदर प्रश्न सोडवण्यासाठी विकास समितीच्या माध्यमातून भरपूर वेळा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेटगाठ झालेली आहे. अनेक वेळा आम्ही विनंत्या अर्ज केलेले आहेत का लवकरात लवकर आमचा समाविष्ट करण्यात यावा. 2022मध्ये मंत्रालयाकडनं एक GR जाहीर झालेला होता, त्याच्यामध्ये हरकती मागवण्यात आलेल्या होत्या, परंतु आज एक वर्ष उलटून गेलेलं आहे आणि आम्ही अनेकदा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेटगाठ केलेली आहे, खासदार साहेबांची भेटगाठ केलेली आहे, परंतु आमचा 14 गावचा प्रश्न काही निकालात लावण्यात आलेला नाही. दरवेळी आम्हाला एकच उत्तर देण्यात येते का याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी आहेत आणि तांत्रिक बाबी तपासून निर्णय घेण्यात येईल, परंतु सदर तांत्रिक बाबी कुठल्या आहेत या आजपर्यंत कोणीही जाहीर केलेले नाही. आत्ताची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, आमचे आमदार आहेत डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब, त्यांना मी विनंती केलेली आहे की सदरचा प्रश्न हा तुम्ही या येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये मांडा आणि आमच्या विनंतीला मान ठेवून त्यांनी हा प्रश्न पण मांडलेला होता, परंतु त्याला कुठल्याच प्रकारची दाद सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली नाही. तर आता आमचासुद्धा संयम संपलेला आहे आणि कुठेतरी आता एक वेगळी भूमिका घेणे जरुरी आहे. विकास समितीच्या माध्यमातून आम्ही एवढे वर्ष मागणी केली, पण त्या मागणीला काही यश लाभत नाही आणि आम्हाला जी आवश्यक भूमिका विकास समितीने घ्यायला पाहिजे ती भूमिका कुठेतरी विकास समिती पण घेत नाही. त्यामुळे आता सदर प्रश्नासाठी आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष आहेत डॉक्टर वंडारशेठ पाटील, सुधीर शेठ पाटील आणि आमचे नेते सन्माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही लवकरात लवकर सदर प्रश्नासाठी एक मोठे आंदोलन हे आम्ही करणार आहोत, या आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. आणि 14 गावातील तमाम लोकांना माझी हा काय आमची विनंती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आमच्या पक्षामार्फत जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाला तुम्ही सकारात्मक प्रतिसाद द्या आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या 14 गावचा प्रश्न आपण सोडवूया. कारण परिस्थिती अशी झालेली आहे की आपल्या 14 गावातील जे सत्ताधारी पक्ष आहेत ते पक्ष कुठेतरी कमी पडत आहेत असे आम्हाला वाटते, किंवा आज मुख्यमंत्री त्यांचा आहे, उपमुख्यमंत्री त्यांचा आहे, तर दोन्ही पक्षातील जे आपले प्रतिनिधी आहेत ते कुठेतरी कमी पडत आहेत आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये धमक नाही आहे की ते सरळ सरळ प्रश्न करू शकतात मुख्यमंत्री साहेबांना किंवा उपमुख्यमंत्री साहेबांना. तुम्ही आज त्या पक्षाचे नेतृत्व करत आहात, त्यामुळे तुम्ही तो प्रश्न मांडू शकता आणि तुम्ही जर ती मागणी लगावून धरली तर मला नाही वाटत का 14 गाव नवी मुंबई महानगरपालिकेचा जो प्रश्न आहे तो तात्काळ सुटू शकतो. परंतु सत्ताधारी पक्ष आज केवळ इव्हेंट करत आहेत, यांच्या हजेऱ्या इव्हेंटला जात आहेत, खासदार आमदाराच्या लग्न कार्यामध्ये जाण्यात यांचा टाईम जात आहे, त्यांना 14 गावची काही पडलेली नाही आहे. आणि बहुतांश त्यांचे प्रतिनिधी जे आहेत ते 14 गाव सोडून शहरी भागामध्ये वास्तव्य करत आहे. त्यामुळे 14 गावामध्ये आम्ही रोज फिरतो, आम्हाला माहीत आहेत लोकांच्या समस्या काय आहेत. परंतु जे लोक शहरी भागामध्ये राहतात त्यांना काय कळणार आहे समस्या? 14 गावचे रस्ते व्हावत ना व्हावत त्यांना काय फरक पडणार आहे? फक्त प्रत्येक पंचवार्षिक योजनेला निवडणुकीला यायचं, उभं राहायचं, एकदा काय लोकांचं मतं भेटली त्याच्यानंतर आपलं बाहेरगावी जाऊन राहायचं. काय कामं आहेत त्यांची त्यांनी दाखवून द्यावे.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 14 गाव अध्यक्ष जीवनजी वालीकर यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये रोखठोक आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. त्यातच म्हणाले की 14 गावला जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं धुळीत मिळाली आहे, कारण त्या आश्वासनाला गाजर भेटलं असं त्यांनी स्वतः प्रतिक्रियेत दिलेले आहे. आणि प्लस 14 गावाचे जे काही 14 गावापैकी जे 4 गावं पाण्याविना आहेत का त्या गावाला पाणी भेटत नाही, त्यांनी ती प्रतिक्रिया दिली. परंतु आता ही 14 गावाला जे आश्वासन दिली होती 14 गावाच्या ग्रामस्थांना की तुमची गावं नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट होणार आहेत, परंतु ते आश्वासनं पण धुळीत मिळाली असं त्यांनी आता स्पष्ट सांगितलं. परंतु ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून माननीय डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड प्लस डॉक्टर वंडाशेठ पाटील, सुधीर शेठ पाटील यांच्या माध्यमातून ते स्वतः पुढाकार घेणार आहेत आणि 14 गावाला आजचे दिन इथे आणण्याचा प्रयत्न स्वतः ते आता करणार आहेत. कॅमेरामॅन हनुमान पाटीलसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव, दहिसर.